नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा घटक आहे 1 ते 100 या संख्येवर आधारित प्रश्न. 1 ते 100 या संख्येवर आधारित प्रश्न हा आजचा आपला घटक आहे. मागचे जर तुम्ही व्हिडिओज बघितले नसतील तर त्यांची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ते तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्ह, त्याचप्रकारे 10 अंका संख्येपर्यंतचे वाचन व लेखन, अंकांची दर्शनी, स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी अशा प्रकारचे हे व्हिडिओ ऑलरेडी झालेले आहेत. आणि हा पहिलाच घटक आहे संख्याज्ञान, पहिलाच पाठ आहे संख्याज्ञान. त्याच्यामधले हे उपघटक किंवा आपल्याला घटक म्हणता येतील हे आहेत. त्याच्यामधला आजचा आपला जो घटक आहे तो आपण घेणार आहोत 1 ते 100 या संख्येवर आधारित प्रश्न. चला तर मग आपण पुढे जाऊया. बघा काय आहे आपला आजचा घटक 1 ते 100. 1 ते 100 या संख्येवर आधारित प्रश्न आणि 1 ते 100 ह्याच संख्येवरती आधारित प्रश्न असणार आहेत. मग व्यवस्थित बघा, शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की व्हिडिओवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जेणेकरून मला व्हिडिओ बनवण्यासाठी जास्त मोटिवेशन मिळेल, मला उत्साह मिळेल आणि अशा प्रकारे मी दररोज व्हिडिओ टाकत राहीन. मग बघा, आपल्याला संख्या बघायच्या आहेत 1 ते 100. काय काय ह्याच्यावरती विचारलं जातं अशा प्रकारे 1 ते 100 संख्येवर आधारित खालील प्रकारचे प्रश्न विचारले जातात. जसं की पहिला प्रश्न असाही असू शकतो, दिलेला अंक किती वेळा येतो. दुसरा प्रश्न असा असू शकतो, दिलेला अंक असलेल्या संख्या किती. तिसरा प्रश्न असा असू शकतो, दिलेला अंक नसणाऱ्या संख्या किती. मग ह्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 1 ते 100 पर्यंतचे अंक सर्व अंक पाठांतर असायला पाहिजेत, हे तर नक्की असायला पाहिजे, 1 ते 100 असायलाच पाहिजेत. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये अजून काय असू शकतं तर त्यासाठी मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या माहीत असल्या पाहिजेत, जे आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग हे तर आपले पुढे होणारच आहे, त्यासाठी मी हे ह्या व्हिडिओमध्ये घेणार नाही. मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या वगैरे ते पुढे आपण पाहणारच आहोत. मग हे व्हिडिओ पाहत राहा फक्त बस. पुढे आपल्याला जायचं आहे ह्या 1 ते 100 ह्या अंकांवरती, संख्यांवरती आधारित प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. त्याच्या अगोदर काही मुद्दे आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, काही पॉईंट आहेत जे बरोबर फिक्स असणारच आहेत, ते तुम्हाला माहीत असायलाच पाहिजेत, ते तुम्हाला पाठांतर करूनच ठेवायचे आहेत. बघा हे लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवायचं आहे तर त्याच्यामध्ये पहिलं काय आहे, एक अंकी एकूण संख्या किती आहेत? एक अंकी एकूण संख्या आहेत 9, म्हणजेच 1 ते 9 पर्यंत एकूण किती आहेत 9. दुसरं काय आहे, 2 अंकी एकूण संख्या किती आहेत 100 पर्यंत. असं हे सर्व कसा कोणता आपण बघतोय 1 ते 100 पर्यंत एकूण 2 अंकी संख्या किती आहेत तर 90. त्याचबरोबर तिसरा आहे एकूण एकूण सम संख्या, एकूण सम संख्या एक अंकी सम संख्या किती आहेत? एक अंकी सम संख्या म्हणजे ज्याला 2 ने भाग जातो असेल आपण म्हणतो समसंख्या. मग एकूण समसंख्या किती आहेत? 4. त्याचबरोबर चौथा पॉईंट आहे एकूण एक अंकी विषम संख्या किती आहेत? 5 आहेत. एक अंकी विषम संख्या किती आहेत? 5. ज्याला 2 ने भाग जात नाही, पूर्ण भाग जात नाही, ज्या संख्येला 2 ने पूर्ण भाग जाणार नाही म्हणजेच एकच अंकी अशा किती आहेत? 1 ते 9 मध्ये 5 आणि समसंख्या किती आहेत? 4. पाचवा मुद्दा आहे, पाचवा पॉईंट आहे 1 ते 100 पर्यंत 3 अंकी एकच संख्या आहे आणि ती म्हणजे कोणती? 100. 3 अंकी संख्या एकच आहे आणि ती आहे 100. सहावा मुद्दा बघा, सहावा पॉईंट आहे एकक स्थानी 0 असलेल्या संख्या एकूण किती आहेत? 10 आहेत. म्हणजेच 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 ह्या एकूण 10 संख्या आहेत एकक स्थानी 0 असलेल्या. त्याच्या पुढचं आहे एक असलेल्या संख्या की एक असलेल्या संख्या किती आहेत? जसं की 10 ह्याच्यामध्ये एक आहे, 11मध्ये एक आहे, 12मध्ये एक आहे, 13मध्ये एक आहे, 21मध्ये आहे, 31मध्ये, अशा एकूण किती संख्या आहेत? तर एक असलेल्या संख्या किती आहेत? एकूण 20 आहेत. त्याच्यानंतर सातवा पॉईंट काय सांगतो? एकक व दशक स्थानी, एकक व दशक स्थानी समान अंक असणारे एकूण 9 संख्या आहेत. एकक आणि दशक स्थानी समान अंक कोणते? 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88, 99 हे एकूण 9 संख्या आहेत आणि या 11च्या पटीतील संख्या आहेत, म्हणजे 11च्या पाढ्यामधील आहेत. 11 2 22, 11 त्रिक 33 अशा प्रकारे जर आपण पाढा बोललो तर 11च्या पटीमध्ये हे सर्व संख्या येतात. मग त्याचप्रमाणे 12च्या पट्टीतील किंवा 12च्या पाढ्यातील असं सुद्धा म्हणता येतील. 100 पर्यंतच्या संख्या किती आहेत? तर असे एकूण किती आहेत? 8 संख्या आहेत 12च्या पटीतील. 13च्या पटीतील संख्या किती आहेत? 7 संख्या आहे. हे काही मुद्दे आहेत, काही पॉईंट आहेत, ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पुढे आपण पाहणार आहोत बघा पुढे काय आहे, समसंख्या 50 व विषम संख्या 50 आहेत. समसंख्या किती आहेत? 50 आणि विषम संख्या किती आहेत? 50. पुढे 2 अंकी समसंख्या 45 आणि 2 अंकी विषम संख्या किती आहेत? 45. इथे 1 ते 100 पर्यंत समसंख्या 50 तर विषम संख्या 50, पण हे 2 अंकी किती दोन अंकी संख्या किती आहेत? एकूण 90 आहेत. मग त्यापैकी 45 सम आहेत, 45 विषम संख्या आहेत. हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, हे लक्षात ठेवा तरच तुम्हाला ह्या टॉपिकवरती उदाहरणं सोडवता येतील. पुढे पहा, पुढे आपण जातोय, पुढचं खूप महत्त्वाचं आहे. टेबलच्या फॉर्ममध्ये आपण इथे पाहतोय काय दिलंय बघा, 1 ते 100 पर्यंत 0 ते 9 किती वेळा येतो, 1 ते 100 पर्यंत 0 किती वेळा येतो, 9 किती वेळा येतो, 1 किती वेळा, हे इथे आपण पाहणार आहोत. अंक इथे लिहिलेले आहेत 0 1 2 3 ते 9 पर्यंत आणि वारंवारता म्हणजे किती वेळेस रिपीट होतोय, 0 किती वेळेस येतो 1 ते 100 मध्ये, 11. 1 किती वेळेस येतो? 21. 2 किती वेळेस येतो? 20. 3 किती वेळेस येतो? 20. हे बाकीचे पुढचे 20 20च आहेत, फक्त तुम्हाला लक्षात ठेवण्यासारखे 1 आणि 0. 1 किती वेळेस येतो 100 पर्यंत? 11, सॉरी 0 किती वेळेस येतो? 11 आणि 1 21, बाकीचे सर्व 20. असं तुम्ही लक्षात ठेवू शकतात. व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण ह्याच्यावरतीच जास्त ह्या टेबलवरती प्रश्न जास्त करून असणार आहेत. पुढचं बघा, 10 ते 99 म्हणजेच 2 अंकी संख्या, 10 ते 99 म्हणजेच 2 अंकी संख्येपर्यंत 0 ते 9 किती वेळा येतो? हे होतं 1 ते 100 पर्यंत, हे जे वरचं होतं ते 1 ते 100 पर्यंत, हे आहे 10 ते 99 म्हणजेच 2 अंकी संख्यांचं जर आपण बघायला गेलो तर 0 किती वेळेस येतो? 9 वेळेस. आणि 1 किती वेळेस येतो? 19. 2 19, 3 19, 4 19, 5 19, 6 19, 7 19, 8 19 आणि 9 पण 19च. इथे जास्त काही डोकं लावायची गरज नाही. 9 19, बाकी सर्व 19च. तिथे 11, इथे काय होतं 11 21, बाकी सर्व 20. मग काय होतं मुद्दा ते नीट लक्षात ठेवा. तिथे होतं 1 ते, इथे वरच्या ह्याच्यामध्ये 1 ते 100 होतं, इथे 10 ते 99 आहे. मग ह्याच्यामध्ये हे एवढंच महत्त्वाचं आहे, 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लक्षात ठेवा. विषम किती, सम किती, 1 असलेल्या संख्या किती, 0 असलेल्या संख्या किती, अशाच प्रकारचे प्रश्न ह्याच्यावरती असतात. पुढे पहा, पुढे काय दिलेलं आहे माहितीसाठी. आता इथे आपण पाहतोय एक अंकी संख्या किती आहेत एकूण. एकूण एक अंकी संख्या म्हणजे आता 1 ते 100 पर्यंत नाही, माहितीसाठी आपण बघतोय एक अंकी संख्या 9च आहेत, 2 अंकी संख्या 90 आहेत, 3 अंकी संख्या 900 आहेत, 4 अंकी संख्या 9000 आहेत. अशा प्रकारे हे पुढे जाईल. हे माहितीसाठी आहे तुमचे, कुठे जर प्रश्न आला तर तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे ह्याच्यासाठी. त्याचबरोबर इथे एक टीप दिलेली आहे. टीप बघा काय आहे. हे जिथे प्रश्न असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हे नीट लक्षपूर्वक बघावं लागेल. म्हणजे 2 संख्या दरम्यान असं कधी कधी म्हटलं जातं, पासून ते, ह्यापासून ते असंही वापरलं जातं. मग हे शब्दांचे अर्थ नीट लक्षात घ्या तरच तुम्हाला प्रश्न समजेल. दरम्यान म्हणजे समजा 1 ते 5 दरम्यान, मग 1 ते 5 दरम्यान म्हणजेच किती येतो 2 3 4, हे दरम्यान झालं. आणि पासून ते, पासून म्हणजे 1 ते 100 समजा म्हटलं तर 1 पासून 100 पर्यंत, मग दरम्यान आणि पर्यंत पासून हे नीट लक्षात घ्या. तर ह्याच्यावरती जास्त प्रश्न असतात. पुढे पाहूया आपण. पुढे बघा, पुढे डायरेक्ट प्रश्न दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये जास्त काहीच नव्हतं, फक्त जे लक्षात ठेवायचं होतं तेच लक्षात तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्याच्यावरतीच पुढचे आपल्याला प्रश्न दिसून येणार आहेत. बघा 40 ते 92 किती, 40 ते 92 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता म्हणजे 40, 41, 42, 43 अशा संख्या लिहिल्या असतात, त्यापैकी किती संख्येचे एकक स्थानी 1 हा अंक असेल. आता एकक स्थानी 40 नंतर आपण 41 लिहिणार, 41, 42, 43 असं करत गेलो तर 41 एकक स्थानी 1 येतो, 51च्या एकक स्थानी 1 येतो, 51च्या नंतर 61च्या एकक स्थानी 1 येतो, 71च्या एकक स्थानी 1 येतो, 81च्या एकक स्थानी 1 येतो आणि 91च्या एकक स्थानी 1 येतो. किती वेळेस? 1 2 3 4 5 6. मग इथे 6 ऑप्शन दिसतो का? अगदी बरोबर आहे ऑप्शन पर्याय क्रमांक 3 6 हे उत्तर असणार आहे आणि ह्याला आपण इथे गोल करणार. चला तर मग पुढे पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न, हा प्रश्न अतिशय सोपा होता. जरी तुम्हाला इथे असं दिसलं असेल तरी तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे, 1 कुठे येतो, 2 कुठे येतो. अशा प्रकारे 1 ते 100चे अंक व्यवस्थितरित्या आले पाहिजेत तरच ह्या पाठाचे किंवा ह्या मुद्द्याचे तुम्हाला प्रश्न सोडवता येतील. चला मग पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, हा सुद्धा सोपाच असणार आहे. एकक व दशक स्थानांचे अंक समान असलेल्या एकूण किती दोन अंकी संख्या आहेत? एकक आणि दशक, एकक आणि दशक म्हणजेच 1 1, 2 2, 3 3. आत्ताच आपण बघितलं 1 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88 आणि 99 ह्या दोन अंकी संख्या आहेत. ह्या दोन अंकी संख्या आहेत आणि दोन अंकी 99 पर्यंत 44, 55, 66, 77, 99 पर्यंत असे एकूण किती आपल्याला मिळतात? तर एकूण 9 मिळतात. बघा पाहिजे तर इथे मी लिहितोय बघा किती, 11, त्याच्यानंतर 22, 33, 44, त्याच्यानंतर 55, 66, 77, 88, त्याच्यानंतर 99. किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8 9 असे एकूण किती संख्या आहेत? 9 आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न इथे आपण घेऊया. हा सुद्धा अतिशय सोपा दिसतोय, जरी इथे संख्या मोठ्या दिसत असल्या. 71 ते 85, 71 ते 85 म्हणजेच 71, 72, 72, 73, 74 असे कितीपर्यंत? 85 पर्यंत संख्येमध्ये 7च्या पटीतील किती संख्या आहेत? 7च्या पटीतील म्हणजे 7च्या पाढ्यातील. आता 7चा पाढा जर घेतला तर आपण 70 पर्यंतच येतो, पण 70च्या पुढेही जर आपण गेलो, 70च्या पुढे गेलो तर 7च्या पाढ्यामध्ये येईल 77, 77 नंतर येईल त्याच्यामध्ये अजून जर आपण 7 मिळवले तर 84, आणि 84 आपल्याला 85 पर्यंतच सांगितलेत आणि म्हणून हे दोनच संख्या असणार आहेत आणि 2 आपल्याला उत्तर दिसतंय का? तर होय, पर्याय क्रमांक 3 ह्याच्यामध्ये 2 आहे आणि म्हणून पर्याय 2 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. अशा प्रकारे प्रश्न इथे आपण पाहतोय. पुढचा प्रश्न घेऊया आपण. पुढचा प्रश्न आहे, हा सुद्धा अतिशय सोपा असणार आहे. दोन अंकी संख्येत 6 हा अंक असलेल्या संख्या किती? दोन अंकी संख्या बघा, आत्ताच आपण बघितलंय, 1 किती वेळा येतो, 2 किती वेळा येतो, 3 किती वेळा येतो. मग 6 हा अंक असलेल्या संख्या किती दोन अंकी संख्येमध्ये? बघा 10 ते, बघा 10 ते आपण तो टेबल बघितला होता, 10 ते 99 पर्यंत दोन अंकी संख्या आहेत. मग 1 किती, 0 किती वेळेस येतो, 1 किती वेळेस येतो, 2 किती वेळेस येतो, 3 किती वेळेस येतो, 4 किती वेळेस येतो, अशा प्रकारे.
मग बघा, पहिला होता 0 9 आणि बाकी सर्व 19 19 19 19 19, म्हणजे 6 सुद्धा किती वेळेस येतो? 19 वेळाच येतो. आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे आपण इथे ह्याच्यावरचे आधार 1 ते 100पर्यंत संख्या ह्याच्यावरती आधारित प्रश्न आपण इथे पाहतोय आणि पाहिलेले आहेत. आता बघा, हे एवढेच प्रश्न मी इथे घेतलेत. अशाच प्रकारे प्रश्न तुम्हाला सोडवायचेत आणि ह्याच प्रकारचे प्रश्नसुद्धा स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विचारले जातात. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये बस, जास्त काही आपण घेणार नाहीत, एवढंच होतं. पुढच्या व्हिडिओसाठी तुम्ही तयार राहा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you.